सन दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षाकरता शेती, शेतकरी आणि समाजोपयोगी उपयोगी कार्यासाठी जैन इरिगेशनच्या कार्याबद्दल अध्यक्ष अशोक जैन यांना विवेकानंद इंटरनॅशनल रिलेशन पीस अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. हा कार्यक्रम नुकताच मुंबई येथील हॉटेल ताजमहाल पॅलेस येथे मोठ्या दिमाखदार सोहळ्यात पार पडला. या कार्यक्रमास पद्मविभूषण डॉक्टर मनमोहन शर्मा हे प्रमुख अतिथी होते. त्यांच्यासह भारतीय सैन्यातील वरिष्ठ अधिकारी लेफ्टनंट जनरल अरुण अनंत नारायण, प्रसिद्ध चित्रपट अभिनेते जॅकी श्रॉफ, पद्मश्री डॉक्टर जी डी यादव, रवी अय्यर, वीर अवॉर्डचे संयोजक गगन मल्होत्रा यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी जैन इरिगेशनचे सहव्यवस्थापकीय संचालक अतुल जैन उपस्थित होते. सन अठराशे त्र्याण्णवमध्ये शिकागो येथे भरलेल्या परिषदेत स्वामी विवेकानंदांनी भाषण केले होते. त्या भाषणातून त्यांनी विश्वबंधूचा तत्व विश्वबंधूचे तत्वज्ञान मांडले होते. त्या स्मरणार्थ हा दिवस साजरा करण्यात येतो. वसुधैव कुटुंबकम या तत्वासह सार्थक करूया या जन्माचे, रूप पालटू वसुंधरेचे हे जीवन ध्येय समोर ठेवून कार्य करत असल्याचे यावेळी अध्यक्ष अशोक जैन यांनी बोलताना सांगितले.